नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 400 क्विंटल, जास्तीत दर आहे 4329 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली फक्त 8 क्विंटल, जास्तीत दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा नांदेड या ठिकाणी आवक आलेली 28 क्विंटल, जास्तीत दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 160 क्विंटल, जास्तीत दर आहे 4325 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 185 क्विंटल, जास्तीत दर आहे 4385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये.